महालक्ष्मी सोसायटी मार्फत सभासदांना 10% डिव्हिडंट देणार: चेअरमन राजकुमार कुराडे. आठवी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. मांगूरसारख्या ग्रामीण भागात श्री महालक्ष्मी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीने स्थापनेपासूनच सभासदांचा विश्वास जिंकला असून संस्थेवर सभासदांचा असलेला दृढ विश्वास, कर्मचारी वर्गाचा सचोटीचा कार्यभार यामुळे दिवसेंदिवस संस्थेची प्रगती होत असून अहवाल सालात संस्थेस 10,66,240 रुपये इतका नफा झाला असून सभासदांना 10% डिव्हिडंट देणार असल्याचं प्रतिपादन चेअरमन राजकुमार कुराडे यांनी व्यक्त केलं. मांगूर, तालुका निपाणी येथे आयोजित श्री महालक्ष्मी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या आठव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अहवाल वाचन प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी सुरेश पाटील तर मान्यवर म्हणून वसंत आडके, आनंदराव माने, व्हाईस चेअरमन नेमिनाथ पाटील, पुंडलिक जाधव, शांतीनाथ गाट यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी अहवाल सालात मयत झालेल्या देशातील मान्यवर व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली. यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करण्यात आलं. अहवाल वाचनाप्रसंगी चेअरमन राजकुमार कुराडे म्हणाले की, संघाचे सभासद 553, भागभांडवल 12,69,910, ठेवी 10,25,07,631, कर्ज 6,40,92,746, गुंतवणूक 4,60,74,371 इतकी असून अहवाल सालात संस्थेस 10,66,240 रुपये इतका नफा झाला असल्याचं सांगितलं. नफा तोटा पत्रकाचं वाचन संस्थापक शीतल वैगुडे यांनी केलं. यावेळी संस्थेमार्फत CA परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल जयश्री कुराडे, LLB परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल आम्रपल्ली भोसले, श्री भैरवनाथ हायस्कूलमध्ये 10वी बोर्ड परीक्षेत प्रथम क्रमांक पटकावल्याबद्दल प्राजक्ता सूर्यवंशी, 50 गुंठ्यात 144 टन ऊस उत्पादन घेतल्याबद्दल ओमप्रकाश अंमलझरे, उत्कृष्ट दूध उत्पादक शुभम पाटील, एकरी 34 टन काकडीचं उत्पादन घेतल्याबद्दल युवा शेतकरी महेश कुराडे, युवा उद्योजक म्हणून समेत पाटील, संस्थेचा उत्कृष्ट कर्मचारी म्हणून नेमिनाथ पाटील या मान्यवरांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य संदीप पाटील, दत्ता राजहंस, प्रदीप चौगुले, भरत पाटील, कुमार बडणे, संचालक महावीर सपाटे, शिवानंद खणे, सरदार मुल्ला, संजय झिरळे, जयदीप बोंबाडे, अरविंद झिरळे, संतोष तराळ, अण्णाप्पा बेळगे, सल्लागार बाबासो झिरळे, सुनील पट्टणकुडे, सुरेश घोडके, संजय कोळी यांच्यासह मान्यवर, सभासद व कर्मचारी उपस्थित होते.
टप्पा पूर्ण करत असताना आम्ही संस्थेच्या वतीनं सर्व सभासदांना 10%चा डिव्हिडंट आम्ही जाहीर करतोय चालू वर्षी. संस्थापक मंडळाच्या पारदर्शक कारभारामुळे संस्थेनं मार्फत एक विश्वास संपादन केलेला आहे. तसेच संस्थेच्या माध्यमातून आम्ही एकमेव नफा हा एकमेव उद्देश न ठेवता आकर्षक व्याजदरात ठेवीदारांना तसेच कर्जदारांना सुद्धा अगदी माफक दरात, माफक व्याजदरात कर्ज पुरवठा केलेला आहे. हे असं असताना संस्थेनं एक चांगली प्रगती केलेली आहे. यापुढे सर्वांचं असंच आम्हाला सहकार लाभू दे. सर्वांचा तुमचा इथं तुम्ही आम्ही सगळे सहयोग म्हणून संस्थेला एक आदर्श संस्था बनवूया. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.